सध्या मापशांकशांक आयलेले असा तुमच्याकडे खबर असं पण आम्ही प्रोसेस झाल्या उपरानिक पहिली सांगत म्हटलं खेळ दिसना एक जुनो कार्यकर्तो खूप वर्षांनी वर्षां वसा काम केलेलं असं हा काम करीत सरलेलो असा तो मनीस चौक सो त्यांचा प्रोसेस जो असा

ओवर द नेक्स्ट कपल द नेक्स्ट वीक हा सांगता जिसोब तुम्ही नवीन काजारी नवीन लग्न झाले त्यांना विचार असा की हातून राजकारणात कसं कसे आज काय ना, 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 ना। माझ्या मना आसा की एका फेमिली मेंबरात एकच पोझिशन असं असे असे आमक शिक्षण दिलेलं जायते जण जा जा बाबाई सांगा की चेड्या दुसऱ्या मतदारसंघात गेलात म्हणून आम्ही त्यांना थारायले की इन पॉलिटिक्स ॲट अ टायम वन पर्से मन कर दुसऱ्या लेवलाचे वेगळे लेवलाचे पोक शकता पण माझ्या मनान आसन कायच ना बदल शी इज ऑल्सो नॉट फ्रॉम अ पॉलिटिकल बॅकग्राऊंड सो हाडपाक नाका शी इज नॉट हॅव्हिंग एन पॉलिटिकल एक्सपिरियन्स सो खंच माझ्या मनान कळलं की आहे काय इंटरेस्ट मला दिसणार सध्याच्या राजकारणात आता तुम्ही म्हटलं की आपण आणणार फॅमिली राज्य असं सध्या सरकार त्याच्याबद्दल तिने म्हणलं तसे किती असं हवेन सांगला तसे एका एका मनशाक एक मतदारसंघ गावल्यावर खूप डायनॅमिकली <coughs> पोहोचे पडतात प्रत्येक कॉन्स्टिट्युन्सी वेगळे तरीचे असतात पॉलिटिक्स पॉलिटिकल सिच्युएशन जेव्हा जेव्हा असतात पण जसे आमकाय त्या वेळेला खुशीनं लिहितर सरपाक पॉलिटिक्स आणि लोकांनी मागले म्हणून आमकां भीत सरचे पडले पेश बाहेर पडलो त्याच्या उपरान हावे फुढे सरले लोकांनी फुडे काढलो म्हणून आता का एक पक्षानं थारलेलं की लॅटर्स घेऊन येन्स आहे दोनदा निवडून आले निमाणे असं लोकांना कोणी येऊ शकता एक फॅमिलीतले चार सुद्धा मनीस आलेले असा दोन तीन फाटी आखी फॅमिली सुद्धा बाहेर पडलेली असा सो so इट्स अ व्हेरी सेन्सिटीव uh, गेम uh, लोकांचे सेंटीमेंट पोवून करचे असे माझे म्हणणे असा पण एव्हरीबडी हेज देअर ओन ओपिनियन काय पोचे पडले

गावता हो गा so, ते पोया म्हणतात कितले हॉटे किती वरां गावात कि कित टाईम दिवळ जण पॉलिटिक्स असल्यावर वी आर ऑल् न्यूली मेरीड ऑल्सो प्लॅन आवर फॅमिली उदरगतीबद्दल च आमकां मुन्सिपल कौन्सिल इलेक्शन असा जय ते इश्यूज ॲड्रेस आमचे आमच्याकडे एक वर्ष वर्षाचा ऑलमोस्ट टाइम वन इयर फोर मंथ्स असं तरी टाईम असा सो ते सगळे पोक जे विषय पेंडींग असतात कचऱ्याचं एक वडलो विषय असा वी हॅव टू ॲड्रेस दिस व्हेरी इम्पॉर्टंट इशू सगळ्यांक मापशा साफ पण आम्ही सगळे जण वगडा सांंटिफीक इश्यू असा बेस्टो कचरो काढलो आणि साफ उर कचरा सारखा डिस्पोज जाऊन इट शूड बी अ कंटिन्युअस प्रोसेस सो त्याचे सिस्टम ऑलरेडी थारालेलं असा बट ना खाय फायट डिले कारणात ते सो डेट इज द मोस्ट इम्पॉर्टंट द मेन प्रायोरिटी ऑफ मापसा रवींद्र भवन आय विल टेक अपडेट्स इन दिस कमी मंथ आय विल गिव यू आन्सर बायम्ब्ली सेशन कडि सोशल मिडियाही जर आपण ॲक्टिव्हिस्ट म्हणतात पण ते तुमचे नाव सुद्धा बदनाम करीत असतात तुमच्याकडे काहीच जायना काय विकास करीना तो आत्माराम घडेकर ना म्हणजे सुद्धा ते काही सोशल मिडिया चरीत असते तुमच्याकडे किती म्हणजे असं किती तुम्ही सगळे जण आय रिपोर्टर तुम्ही जर्नलिझम काम या फिल्डात गेल्या फाटले दोन वर्ष भीतर जयते जण कॅमेरा घेऊन जर्नलिझम करतात खरं तरी मला दिसत तुमच्या फिल्डाचे डिफिकल्टी हा नोबडी नोज टू नोबडी इज एबल टू डिफायन वेदर दिस न्यूज इज जेन्युईन ऑर नॉट जेन्युईन मिस इनफॉर्मेशन दिवप लोकांक आणि लोकांक मेकळान घालप लोकांक रॉंग इन्फॉर्मेशन पाहत खरी मला एक चुकीची गजल कोण तो मनीस त्याची लायकी ते काम किती धंदा किती ते लोकांक सगळं खबर असू शकता आयडोंट नो दीम पर्सनली बट आय हॅव हर्ड ऑफ युमेन ते जय आय डोंट नो स्टिक लोकांना खबर असते ते लोकांच्याच सोडू येत आरोप करपी जयतेजा असतात पण मला कोणाचा भय ना कारण आम्ही सदांच वी आर ऑलवेज बीन ऑन द ट्रॅक कारण आमची फॅमिली हिस्ट्री कशी असा खूप वाईट गोष्टीचेर आम्ही खंय इनवॉल्ड इनवॉल्ड ना आमकां त्या लायनीन हाडूंक सोदता एन ट्रायंग टू पोट्रे मी इन ने अ नेगेटीव वे दॅट इज आफ टू हिम बट किदें आसा ते निमाणे कायद्यान आसा नासा ते सगले आमचे कडेन सदांच आमी कायद्यान केलेले आसा ताका जाय जाल्यार आरोप करून काय फरक पडना बिकॉज ऑल डॉक्युमेंट्स ऑल पेपर एवरीथिंग इज ऑलवेज बीन बीन अवेलेबल

वयवर्स इन गवर्मेंट बँक म्हणजे दिसतात छोटी दारा काढलेली असतात छोटी दारा उरलेली असतात दे हॅड मूव्ह फर्स्ट डे पण मला दिसाना त्यांच्याकडे किती डॉक्युमेंट असतात होय इलिगल बांधप सरकारच्या जमिनीवर बांधप जेव्हा तुम्ही आम्ही सांगता ते करी नाका तरी करतात तर मागीर आमकां खंय ना खंय प्रॉब्लेम जाता कोणाक हेल्प करपाक ते होय आम्ही सदांच लोकां वांगडा आसा आमी सदांच लोकां वांगडा रावतले पण खंय ना खंय आमकांय एक सपोर्ट दिवंक जायना लोकांक किया लोक लो, परमिशन घेऊन घरा बांधतात सो so, लोकांना दिसता जे लोक पैसे भरतात फीज भरतात सगळ्याकडे परमिशन घेतात सतत करतात त्यांना खेरी दिसता आम्ही इतके खर्च करून किती फायदे आम्ही ते बेकायदेशीर बांधल्या बरे सो फॉलो द प्रोसिजर देर इज नो प्रॉब्लेम इट इफ दे आर नेमिंग द कंपनी पोलिसांचा माझा फुल सपोर्ट असा कियांक हटलाय असं मला भरपूर वाईट दिसतं किंवा गरीब लोक असे त्यांच्याकडल्यान पैसे घेऊ हे सारखे एक जर त्यांचे पैसे रिटर्न करू ने ना सिव्हल मॅटर जातात जाऊन फुले काय नाही कोण बॉम्ब मारता इल्लीगलिगल आपल्या स्वतःचे फोन घेऊन ये पहिली खंच्या लिगल असता खिगल न एक एक पत्र काढा सेकंड टाईम हे असले की लेट मंत्रीपद घेऊ आता अशी चर्चा झाली की मंत्रीपदान हे आम्ही पक्षाचे लॉयल कार्यकर्ते हा आता दोनदा आमदार बी जे पी कार्यकर्त दोन हजार सातांच्या वॉटिंग आयला पण त्या दिसा हा बी जे पीचं कार्य ऑलमोस्ट वीस आहेत येतात पक्षात जर माझे नाव वेग सर सेंटरांसून माझे नाव आहे आय विल बी हॅपी टू एक्सेप्ट मिनिस्टरशीप फॉर द बेनिफीट ऑफ म्हापसा कॉन्स्टिट्युंसी एज वेल एज फुल ऑफ मंत्री झालो त्यांना तो गोयचा मंत्री झाला तो आमदार जाऊन गोयचा मंत्री हा जर पक्ष आमचे विश्वास uh, देत आम्ही तयार कसले तुम्ही तशी मागणी केल्या नाय मेन कसलीच मागणी करू pode ser a de janeiro